तुम्हाला वाटलं का माझी मम्मी वाटतंय का तुम्हाला? हा?
गेली तुझी मम्मी.
वाटू राहिलं का तुम्हाला?
हा, वाटतंय.
वाटतंय का माझी मम्मी इथं?
काय एवढं?
हा हा हा, वाटतंय.
दगड.
I I I I I
मारायचं नाही, तोंडाने बोलायचं.
डोळे.
वाटतंय
I दीदीला काय सांग.
नाही मारणार तिला.
तिला म्हणा माझी मम्मी नसते तरी तुम्हाला दोघीला पाहिजे म्हणा मी.
पण मम्मी नसते तर तुम्हाला
ते गाडी पुढे लोकांची.
त्यांच्या का पाय, त्यांच्या का पाय, त्यांच्या पाहून सांग.
तुम्हाला वाटलं असतं माझी मम्मी नसते तर मग तुम्हाला छोटे मुतवलं असतं. मी मोठी असते ना तर तुम्हाला चड्डीतच मुतवलं असतं एक मिनिटात.
मग तू लहान आहे का आता? लहान आहे.
सांग बरं, एक मिनिटात किती सेकंद राहत्या?
दगड नाही, दगड नाही, दगड नाही, दगड टाक, दगड ठेव खाली. गाडी लोकांची. त्यांना सांग तू, त्यांना म्हणा असं लय दादागिरी नाही करायची आमच्यावर, आम्ही गाडी आहे म्हणा. सांग त्यांना, सांग, सांग त्यांना दोघीला सांग.
आम्ही आम्ही रे आम्ही
आम्ही काय गरीब आहे काय?
तुम्ही गरीब गरीबच आहे, तुमचे तोंड पाहूनच काय झालं.
तुझ्यापेक्षा गोरी आहे ती, गोरी.
काय आहे ना?
ती बी गोरी आहे, तुझ्यापेक्षा गोरी ती.
मी काहीच आहे.
तुझे दात पाय कसे झाले? काय गरज झाली?
आणि तुझी कधी डोळे आहे का?
तुझे पाय, तुझे काय ढवळ.
मी रोज रोज घासते, तुम्हाला काही लाज वाटत आहे का?
हम्म. सांग, सांग त्यांना सांग. तुम्हाला लाजा वाटत का म्हणा, दात घासा तुम्ही दररोज.
तुम्हाला लाज वाटत आहे का? दात घासायचे
आम्ही दोन टाइम दात घास, दोन.
चार टाइम घासते का रातभर?
तू तर घसते का रातभर?
हा घासतो आम्ही. तुम्हाला काय,
म्हणून असे डोळे झाले तुमचे.
तुम्हाला काय कलेक्टर वाटते? तिला म्हणा तुम्ही एवढं काय कलेक्टरची शान आहे?
हा, हा, तू बोल.
तुम्हाला काय करताय करायचंय? तुम्हाला घराच्या बाहेर काढून दे असं म्हण.
घराच्या बाहेर काढून देऊ का?
तुला काय ग?
त्याला काय माहिती?